रायगड जिल्ह्यातील सर्व विद्युत कंत्राटदार ब्रेकडाऊन मेंटेनन्सची कामे करत असून अपुऱ्या बजेट अभावी त्यांना वर्क ऑर्डर मिळत नसल्याने सर्व कंत्राटदार आर्थिक संकटात सापडले आहेत. प्रत्येक डिव्हिजनमध्ये शाखा अभियंता, उपकार्यकारी अभियंता सर्व ठेकेदारांकडून जोर जबरदस्तीने कामे करून घेत आहेत. या कामात बहुसंख्येने ठेकेदारांचे लाखो रुपये गुंतले असून अत्यंत कमी बजेट आल्याने त्यांना पुरेशा वर्क ऑर्डर मिळत नाहीत. म्हणून या सर्व ठेकेदारांनी एकत्र येऊन इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर वेल्फेअर असोसिएशनतर्फे महावितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना निवेदन देण्यात आले आहे. जर याबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर नाईलाजाने काम बंद आंदोलन करावा लागेल, असे इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर वेल्फेअर असोसिएशनचे अध्यक्ष निलेश पाटील यांनी बोलताना सांगितलंय.
सर्व रायगड जिल्ह्यातले इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर महावितरणचे स्पेशालिटी म्हणून काम करतो. आम्ही ऑथोराईज वेंडर आहोत. आमच्या विविध मागण्यांसाठी आम्ही आज, म्हणजे आमची एक सिस्टीम आहे, MO म्हणून जी सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये आम्ही जे मेंटेनन्सची कामं करतो, पोल वगैरे पडतात, ट्रान्सफॉर्मर फेल होतात, त्याच्या संदर्भात आम्ही सगळ्यांना ऑथोराईज, आम्ही टेंडरमध्ये सहभागी झालेले असल्याने आम्ही सगळे जे कामं करतो. पण मागणी तसा पुरवठा आहे, पण मागणी जास्त आहे आणि जो पेमेंटचा पुरवठा आहे तो अत्यंत कमी आहे. आता आम्ही मीटिंगसाठी आलेलो होतो, त्याच्यामध्ये जे अकाउंटचे हेड होते त्यांनी सांगितलं की बाबा जुलै महिन्यामध्ये एप्रिल महिन्याचे ज्या गेलेल्या होत्या वर्क ऑर्डर त्याचे पेमेंट जुलैमध्ये झाले, पण ती ॲक्च्युली साधारणपणे जानेवारी फेब्रुवारीमध्ये जी कामं झाली असती त्याचं एप्रिलला बिल गेलं आणि त्याचं पेमेंट आलं जुलैमध्ये, आणि असा बॅकलॉग जवळजवळ 6-6 महिन्याचा आहे. तसेच 2023, 2024 आणि आता चालू वर्ष ह्या 2-2 वर्षाचे बहुतांश ठेकेदारांचे पेमेंट बाकी आहेत आणि वारेमाप कामं करून घेतली जातात. आवश्यक आहे ते कामं करणं गरजेचं आहे, पण शासनाकडे पैसे नाहीत, कंपनीकडे पैसे नाहीत, याचा ताळमेळ कुठेतरी बसला पाहिजे. आता मध्यंतरी एका ठेकेदाराने त्याच्या जीवाचं बरं वाईट केलं, इथल्या ठेकेदारांना पण तशी परिस्थिती येऊ नये याचा महावितरण कंपनीने विचार केला पाहिजे. तसेच बजेट अपुरं येतं आणि काम भरपूर केलं जातं, याचासुद्धा विचार महावितरण कंपनीने केला पाहिजे.
आज रायगड जिल्हा इलेक्ट्रिकल वेल्फेअर असोसिएशनच्या सर्व सभासद या ठिकाणी सर्कलला येऊन जे काही सर्कलचे अकाउंटंट आहेत त्यांच्याजवळ चर्चा केली. आमच्या सर्वांचं म्हणणं त्यांना त्यांच्यासमोर मांडलं. त्यांना सांगितलं, आम्ही गेल्या या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये 2006पासून आम्ही कामं करत आहोत. ह्याच्या अगोदर अशी परिस्थिती एवढ्या टोकाची आली नव्हती. ह्या वेळेला मात्र अशी परिस्थिती झाली की आम्ही आमच्या जे काय बँकेचे ओव्हरड्राफ्ट घेतलेले आहेत ते संपवले, आमच्या बायकांचे दागिने गहाण ठेवले आणि आम्ही महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचं काम करत आहोत. आज या ठिकाणी 1-1 कोटी रुपयाची कामं ही ऑर्डरही आम्हाला मिळालेली नाही, पण आम्ही 1 कोटीची कामं या ठिकाणी करून बसलेलो आहोत. आज आम्ही या ठिकाणी पैसे जे रिक्वायरमेंटला गेले ते येण्यासाठी आणि आम्ही काम केलं त्याचं बजेट आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज साहेबांशी भेट घेतली. त्याने आम्हाला आश्वासन केलेलं आहे की या आठवड्याभरामध्ये काहीतरी निधी आणि बजेट आपल्याला येईल. तर आम्ही या महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी एवढाच सांगू शकतो की जर ह्या आठवड्याभरात आमच्याकडे जर काय पेमेंट आणि बजेट जर आलं नाही तर आम्हाला वेगळ्या पद्धतीचा निर्णय घ्यावा लागेल.
विद्युत ठेकेदार संघटनेची आज इथे सभा होती आणि सभेमध्ये आम्ही एकच निर्णय घेतलेला आहे की आता ह्याच्यानंतर काम करायचं नाही, कारण ह्यांच्याकडे देण्यासाठी पुरेसा बजेट नाही आहे आणि म्हणून आम्ही कामं बंद करणार आहोत. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कामं बंद केलेली आहेत, फक्त रायगडमध्ये आम्ही कामं चालू ठेवलेली, पण आजपासून आम्ही रायगडमध्ये कामं बंद करणार आहोत. कारण ह्याच्या अगोदर एका ठेकेदारांनी सुसाईड केलेलं आहे. आमच्या ठेकेदारांवर तशी परिस्थिती येऊ नये म्हणून आम्ही कामं बंद करतो.
आजच्या मीटिंगमध्ये आपल्याला काय आश्वासित केलं?
आम्हाला असं सांगितलं की ह्या 8-15 दिवसात बजेट म्हणजे पैसे येतील, पण तेही कुठल्या महिन्यातले की एप्रिल मेमधले. आणि 23-24चे किंवा 24-25चे जो बजेटचा विषय आहे तो काहीच नाही. तो त्यांनी सांगितलं की आम्ही HOला पाठवलेला आहे, त्याच्यानंतर HOमधनं बजेट येईल, त्याच्यानंतर ते वर्क ऑर्डर काढतील.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.